पुन्हा एकदा
हॅलो.
दुसऱ्या बारीचा माझ्या मायबापांना आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्र विकास सखाराम लांबोरे यांना मानाचा मुजरा. जाग्यावर परत फेड शीश सकट. बोलता बोलता असू द्या, बाबांचं माझ्या नाव त्यांनी घेतलं, त्यांचं पण सखाराम, आमचं पण सखाराम, राम राम बुवा बोललाय बऱ्याच वेळा त्यांना असं. आणि म्हणून काय जीव बीव द्यायला जातील बुवा इकडे तलावपाली, बघा त्यांना धरून ठेवा, काय एवढी गरज नाही, तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी आम्हालाही पाहिजे. आणि म्हणून शाहिरांनी सुंदर कार्यक्रम तुमच्या समोर सगळ्यांसमोर ठेवला. मी माझ्या पद्धतीनं दुसरी बारी तुमच्या समोर साजरी तुमच्या चरणावर ठेवतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असू. वाट लंबिया लंबिया ओ राजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदगी, ओ राजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदगी. शाहीरने सांगितलं, बुवांनी तुमच्या स्तवनाचा मान राखतो. आदरणीय धर्मवीर बाळा दिघे साहेबांना आपण स्तवन गायलं आणि त्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा स्तवनाच्या अगोदर भाऊंसाठी एक विषय गायला, त्याही विषयाचा मी आदरच करतो निश्चितपणे. Point to be noted milord. फक्त बोलता बोलता बुवा काय म्हणाले माहितीये का, I have to child. बुवा तुम्ही चिल्ड बिअर पिया, चाइल्ड आहे चाइल्ड.
बोलले बोलले तुमचं आहेत म्हणून फक्त बोलायचं ना, भले ते एमपीएससी केलेले असतील, मी साधा बारावी सायन्स काय असेल तो माझा, हा, पण आपला कार्यक्रम कडक असतो आणि माझा समोरच्या शब्दावर लक्ष असतो. वो बोलले I have to cheat to cheat आणि नंतर म्हटलं चाइल्ड. चला, अशा चुका होत राहतात. आणि म्हणून म्हटलं की बुवा आजचा पेपर सोपा नाही, हे उगाच म्हटलं नाही, मी निश्चितपणे सांगतो. नवीन पोरं दोन्ही आहे, आशिष पेडमकरच्या नंतर ढोलकीपट्टू ज्यांनी आज त्याच्यानंतर त्याच्या पश्चात जी धुरा सांभाळतायत, दोन्ही नवीन पोरं नवकी आहे, अजून मिसळून वटाव मिसळून पण नाही, वट दूध पिलं म्हणजे वट पिलं तरी दूध येईल, एवढी लहान लहान पोरं आहेत, अकरावी बारावीची, पण कडक वाजवत आहेत, कडक. हा, आणि आम्ही उसना पायरा खात नाही, डोंगर काय ना, आम्ही कुणाला भीत नाही, कच्चा दूध पित नाही, डोंगर का पाणी. आमचे जे आहेत तेच आमच्यात वाजवतात, उसनं पैरा आम्ही आणत नाही. तीन चार आहेत चांगली चांगली. आणखीन सोहमला तुम्ही बघितलात महादेला तर अजून तुम्हाला कळेल, सातवीतला पोरगा आहे, वाजवतोय चांगला. यस सर, माझं ऐकून घे घनश्याम. शिरोदा बरीचशी मंडळी मित्रांनो आहेत, बक्षीस आहेत. भाषण नाही बुवाना, राशन देतो, राशन फुकट, मोदी सरकार घ्या दोन तीन. हा, म्हणून म्हणून लोकांनी शेती सोडली ना हो, फुकट राशन. भाषण द्यायला काय आज नेते पण देत आहेत, मग मी दिलं तर काय त्याच्यात मोठं नवल आहे म्हणून. आणि कसं सुपारी घेतली तेवढं आम्ही दुपारी देणार, जेवढी घेतली सुपारी तेवढं आम्ही देऊ दुपारी. म्हणायचं काय, शिरोदांची फरमाईश आहे तीनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. काय म्हणतायत? ओके ओके, आता ते बुवांचं मग तेवढं राहणार नाही वेळ, म्हणून म्हणतो प्लीज. हा, मग देतो देतो. अक्षयदा निकम दादांच्या माध्यमातून बुवांसाठी दोनशे रुपयांचं पारितोषिक. म्हणायचं काय बघा थोडक्यात, थोडा वेळ आहे, मला माहिती आहे बावीस अठ्ठावीस झाले, साडे दहा वाजायला आले, पंधरा मिनिटात बारी, पंधरा मिनिटं बुवांना देणार, नक्की देणार, काळजी नसावी. काय म्हणतात? खाली चार लावले. विचार हा किती आहे, इतकही नाही बर, देणारा आहे ना माझा तो लंबोदर, काळवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, गसांचल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या गौराईला घराला सणाला. सुंदर गण आहे बुवांचा, सुंदर गण आहे बुवांचा. पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही आये नाही म्हणू शकत, कारण मी शक्तीवाला आहे, मी आये म्हणणार, तुम्ही बाबा म्हणायचं. ओ बाबा काय काय आणू. मग त्याच्यावर त्यांनी मला उत्तर दिले, बुवा तुम्ही पुतना नाही गाऊ शकत. म्हणून मी त्यांना म्हणतोय मी नाही ना गाणार पुतना, तुम्ही हा आये गण बंद करा. मग तुम्हाला आज उत्तर तुमच्या मुकड्यांचं पण, मुकड्याचं तर आहेच उत्तर, अंतर्याचं सुद्धा उत्तर आहे. परत माझ्याशी गण हा तुम्ही गाणार नाही. फरमाईश आली तर निश्चितपणे गा. काय म्हणतोय बघा, आई बाप ठेवून गावी, आहे म्हणते आहे, आईला पोरगा म्हणते आहे ना, आहे काय काय आणू, एक वस्त्र आण आणि एक ब्लेड आण आणि भाद्राव या रेड्याला, असं म्हणून मी बोललोय त्यांना बऱ्याच वेळा. पण ऐका आई काय म्हणते, आहे आहे आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेलास तुर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर. आयुष्यात परत गाणार नाही बुवा माझी गण. फरमाईश आली तर निश्चित गा, नाही तर तुम्हाला सचिन बुवा कापणार, तुमच्या आईला कापणार, म्हणजे गण तुमचा तो तो मी कापतो. ऐका, आई बाप ठेवून गावी पोटासाठी गेलास दूर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. अरे बावा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये नाती ना तुला आणि लाडक्या सुनाला. इसको कहते कटिंग बुवा. बाबा तू मला काय नको देऊ, आई म्हणते तू मला काय नको आणू, फक्त माझ्या नातूला, माझ्या नातू ना, नातीला आणि माझ्या सुनला घरात घेऊन ये. That is called cutting. नाद नाही करायचा, वाद नाही करायचा, बाद नाही बुवा, बरबाद करीन सचिन बुवा म्हणतात मग. ऐका आता ह्या शब्दाचं सुद्धा तुम्ही भांडवल कराल. हा शब्द मी असाच वापरलाय म्हणून म्हणतोय का काका. बुवांना गवळणीचं उत्तर लगेच आणि गाणं लगेच, पैसा द्या, पैसा पहिला द्या. <laughs> ऐका, श्रीरामचंद्र बाबा आखाडे दादांच्या माध्यमातून येरळा साडगड जिल्हाध्यक्ष महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी रुपये दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक.
आणि माझी फरमाईश, माझी फरमाईश.
तुमची फरमाईश.
दबक्या पावलाने आली ती राजेश बुवाला शोभते. दबक्या पावलाने आली, दबक्या पावलाने आली माझी मालकी न झाली, है ना, ती त्यांना शोभते. दादांनी बक्षीस दिलंय दळवी दादांनी, त्यांना सुद्धा मानाचा मुद्रा म्हणायचा का बुवांची गवळण गवळण भागाला भाग. आज सगळा भागाकार गुणाकार बेरीज सांगितलं त्यांना वजाबाकी. आणि माझा माझ्या गाण्याला भागाला भाग तुम्ही आज द्यायचा बुवा, नाहीतर तुम्हाला सोडणार नाही. तलाव पाणीत अक्षयच्या आधी मी नेऊन तुम्हाला टाकेन, पहिलाच सांग. म्हणून भागाला भाग. हा म्हणतात बुवा गवळण ऐका, फक्त उत्तर देतो आणि मग सावर सावर पदर तू वागणं सुधार तू, कितींदा सांगायचं, उतार ओझ ठरव तू तुझ कसं तुला वागायचं. ऐका ऐका, ते गवळणीला म्हणतात कसं तुला वागायचं ते ठरव. मग गवळण काय म्हणते की गवळण म्हणते सातव्या अवतारी रामचंद्राच्या अवतारी, रामचंद्रांच्या माध्यमातून बक्षीस सुद्धा आलंय. रामचंद्रांच्या अवतारी तू तुझ्या दासीला वचन दिलंस, खाल्लेलं पान तिच्या हातावर थुकलंस, पण ते वचन तू पाळलंस का कृष्णा? नाही. तू काय मला शिकवतोस कसं तुला वागायचं? मग मी आता सांगतोय तुला कसं वागायचं माझ्या गवळणीतून उत्तर. इसको कहते कटिंग बुवा. आणि हे मी काय म्हणतो, मी तुमच्यासारखा शीघ्र कवी नाही. तुम्ही म्हणता हे बुवा म्हणतात मला, मी एक मिनिटात लगेच गाणं लिहितो. मी एक गाणं लिहिला दोन चार दिवस लावतो, कारण आपल्या गाण्यामध्ये कुणाची माई नाही आपली चूक काढायची, म्हणून मी दोन दिवस घेतो. पण बुवा तुमचे हुशार आहे, त्याच्याबद्दल मला निश्चितपणे लगेच टाइम नाही आता. हा लावतो बक्षीस पुन्हा एकदा या ठिकाणी दळवी दादांच्या माध्यमातून. काय म्हणतोय, कोणाची देणी नाही फुकटवाणी, कोणाची देणी फुकटवाणी नाही नादाला लागायचं, कोणाची देणी फुकटवाणी नाही नादाला लागायचं, तोंडात पान खाल्लीस गाणं दिल्या शब्दाला जागायचं, तोंडात घाण खाल्लीस गाणं शब्दाला जागायचं,
तोंडात पान खाल्लीस खाण शब्दाला लागायचं. तोंडात पान खाल्लीस खाण शब्दाला लागायचं.
कोणाची देणी फुकटची वाणी नादाला लागायचं नाही, नादाला लागायचं. अरे तोंडात पान तू खाल्लीस गाणं दिल्या शब्दाला जागायचं, तोंडात पान तू खाल्लीस गाणं दिल्या शब्दाला जागायचं.
तोंडात पान खाल्लीस खाण शब्दाला लागायचं.
तोंडाचं पान खल्लीच गाणं शब्दाला सांगायचं.
विषय ऐका आता, तीन मुखडे फक्त पाच मिनिटात कसे देतोय ऐका. बाकी बुवांनी काही नाही बोललं, ते चिल्ड आणि चाइल्ड मधला फरक मी त्यांना समजावून सांगितलाय. ते बाकीचे बुवांना पण सांगा जाऊन. बुवा बोलले कसे की I have chilled, मग तुम्ही चिल्ड बिअर घ्या बुवा, मी सांगितलं त्यांना. म्हणून असो, तुम्ही मला माहिती आहे तुम्ही घेत नाही, तुम्ही तलाव पाणीत डुबणार, तलाव पाणीतलं पाणी पियाल तुम्ही, पण बिअर पिणार नाहीत, मला खात्री आहे, मला खात्री आहे त्याची. म्हणून म्हणतो ऐका, विषयाला विषय, भागाला भाग. बुवानी सांगितले द्यायचा माझ्या भागाला भाग, तर मी तुम्हाला म्हणेन तुम्ही वाघ, तरच मी तुम्हाला म्हणेन वाघ. काय म्हणताय का? अरे कित्येक वेळा कित्येक वेळा अडवला याला, तरी हात यानं लावला दाराला. कित्येक वेळा अडवला याला. लिहून घ्या, लिहून घ्या, लिहून घ्या. भागाला ते भाग द्यायचा आहे, भाग द्यायचा आहे. भाग नाही गेला, एकान जातोय का बघा, दोघांना जातो का, तीनान जातोय का, चारान जातोय बघा. कित्येक वेळा मी अडवला याला, तरी हात यानं लावला दाराला. पोरांनो, सोडायचं नाही या चोराला, सोडायचं नाही आज, ए आज सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला.
सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला. सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला.
कित्येक वेळा अडवला याला, ओ कित्येक वेळा मी अडवला याला, हात यानं लावला दाराला. अहो सोडायचं नाही हा.
या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला आता सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला आता सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला आता सोडायचं नाही या चोराला, या लांबोऱ्या शेपटीच्या पोराला.
अहिल्यावर अत्याचार करून आता परवाची काय ती शिंदे, काय नाव तिचं, यशस्वी. त्याच्यानंतर परवाचा कार्यक्रम झाला इकडं, जो अत्याचार झाला आपल्या शीलफाटा कल्याणमध्ये. हा लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आणले, लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का? मग असे विषय तुम्ही ऐका, पण हे विषय शाहीर ऐकवू शकत नाही. आवर्जून सांगतो, माझ्याकडे विषय आहे लव जिहाद आणि चांगले विषय. परवा परवाच्या कार्यक्रमात अगदी ऐक-, ऐकवला विषय, जो अंबानींनी जो सहाशे सहासष्ट रिचार्ज सातशे नव्याण्णव केलाय, विषय कसा गायलाय गुज्जू शेठ.
बरोबर लावलाय विषय. मी असे विषय देतोय आणि म्हणून मला जो विषय आता मी बोलणं दिलाय, इंद्राची, अहिल्याची आणि गौतम ऋषीची कथा सगळ्यांनी गायली असेल. मी जरा वेगळं गातोय, कारण मोराला मित्रांनो तेव्हा त्या इंद्राला शाप मिळाला, त्याला जन्म मिळाला मोराला. मोराला संभोग करण्याचा अधिकार नाही. तो लांडोरीचे, ओ लांडोरे, तुम्हाला कोणतरी म्हणता कसे बुवा? मी नाही म्हणत. मी काय म्हणतोय, मी मोर गायलाय, तुम्ही लांडोर गायची. मी कुत्री, मी कुत्रा गाणार, तुम्ही कुत्री गायची. तुम्ही कुत्रा नाही गायचा बुवा. मी गाढव गाणार, तुम्ही गाढवीन गायची. मी कोंबडा गाणार, तुम्ही कोंबडी गायची. मी बकरी गाणार, तुम्ही परवा म्हणतो बोकड गा तुम्ही. असं याला म्हणतात शक्तितुरा, याला म्हणतात. मी काय बोललोय, मोराला विषय गायलाय, तुम्ही लांडोर शास्त्रात मला गाऊन दाखवायचे, शाबास म्हणेन आज तुम्हाला. आज अडकवले बुवा, अडकवले तुम्हाला. आज असा गड लावलाय तुम्हाला. तुम्ही तलावपालीतल्या निश्चितपणे मासाव तुम्ही या तलावपालीतले. आज तुम्हाला गड लावलाय, तुम्ही लांडोर ऐकवायची मला, शाबास म्हणेन. ब्रह्मनिष्ठ सद्गुरू सदानंद घराणे गुरुवर्य शिवशाहीर विठोबा साळवी यांचे नवीन शिष्य नितीनजी गुरवले, गाव पोयनार, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयांचं बहारदार पारितोषिक. धन्यवाद. मागच्या पण मारेल तुम्ही आले होता है ना, निश्चित म्हणजे मी ओळखतोय. हा ऐका, रूप बदलून घरात शिरला कराया नको ते पाप, ऋषी गौतमाने म्हणून याला दिला या हे शाप. पडले तर भंग आणि पडले तर भंग सडलाय लिंग, तरी लाज नाही हराम खोराला. अहो सोडायचं ना आज, सोडायचं नाही या चोराला, या लांबोरे शेपटीच्या मोराला. मोराची शेपटी लांबोरी असते बुवाना मी म्हणत पांडुरंगारी, त्यांचं नाव लांबोरे असेल म्हणून पुढचा विषय का लगेच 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 इथूनच द्या. अवनी सचिन मोहने, टाइम झालेला आहे, फक्त दोन मुखडे, दोन मुखडे पाच मिनिटात लगेच. मला माहिती आहे ऊपर लगा काली चाट लगा की ऊपर. गोरी है कलैया पहना दो तुझे हरी हरी चुड़िया, अरे अपना बना ले मुझे बालमा. ऐका, अरे फसवलं तिला, रामायण रामायण फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, हाच तो लांबोऱ्या दाढीवाला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, हाच तो लांबोऱ्या दाढीवाला, फसवलं तिला त्या सती सुवासिनीला, हाच तो लांबोऱ्या दाढीवाला.
फसवलं तिला हा तो दाढीवाला फसवलं तिला त्या सुहासनीला. हा तो खरा दाढीवाला फसवलं तिला त्या सुहासनीला. हा तो खरा दाढीवाला.
रूप बदलून आला रावण घाई, जटायू म्हणतो जटायू, पळवून नेली त्याने आमची सीतामाई. कर शासन त्याला, कर शिक्षा त्याला, त्या रावणाला, हाच तो लांबोऱ्या दाढीवाला. लांबोऱ्या दाढी घेऊन आला होता सीतेला पळवायला. म्हणून बुवांचं नाव असेल, आडनाव असेल, त्यांना मी निश्चितपणे त्यांचा मानच करतो, सन्मान करतो. म्हणायचं काय, पाचशे रुपये, पाचशे आले, थांबा जरा, थांबा जरा, दोन मिनिटं फक्त. आयोजक पाचशे, पाचशे आले, थांबा. हर्षद कॅटरर्स, हर्षद उतेकर, लग्न, मुंज, बारसे, वाढदिवस, इतर समारंभासाठी आणि लग्न कार्यासाठी बुवांना बोलवा. त्यांनी लग्नाची गाणी खूप सुंदर गातात बुवा, खरोखर खरं खरोखर ज्याचं आहे ते त्याला द्यायलाच पाहिजे. बाकी लोक विडंबना करत असतील, पण जी वाडावडिलांची प्रथा किंवा जी जुनी गाणी जपण्याचं काम शायराने निश्चितपणे केले. आणि म्हणून ऐका बुवा, जेवणाची जेवणाची सोय आहे, बारी संपल्या बुवांकडे, बुवांकडे आहे, या बोलणाऱ्यांना बुवांकडं आणि बिन बोलणार आहेत ते माझ्याकडं. ऐका, जेवणाची हा उत्तम सोय, पाचशे रुपये हर्षद कॅटरर्स यांच्या माध्यमातून. म्हणायचं काय बघा, लगेच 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 बुवानी. बघा मित्रांनो, मागे सांगितलं भाषण देण्यापेक्षा राशनची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. आज फुकट मिळत आहे, पण मित्रांनो त्यामुळे बैल जोड्या आपण सगळ्यांनी विकून टाकल्या. पण जेव्हापासून सरकारने कायदा केला आणि बैल शर्यतीला, बैलगाडा शर्यतीला ज्यावेळेस सरकारने परमिशन दिली, तेव्हापासून लोक बैल तरी निदान गुरं वासरं पाळायला लागली. त्यामुळे आपल्या हिंदू धर्माची सुद्धा निश्चितपणे त्याच्यामध्येच आपली वाहवा आहे निश्चितपणे. आणि त्यामुळे बैलांच्या बैलांना निश्चितपणे नगण्य किंमत आली. एखादा बैल जर एखादी स्पर्धा मारतोय तर तो निश्चितपणे पंधरा लाख वीस लाख या किमतीमध्ये विकला जातोय. आणि म्हणून दोनच मिनिटं, फक्त दोन मिनिटं, मला माहिती आहे, मला माहिती आहे तुमची काय कहाणी आहे. तर म्हणून बुवानी सुंदर विषय गेल्या वर्षी गेल्या वर्षी आमची बारी झाली साखरपेमध्ये, सुंदर विषय त्यांनी बैलगाडा शर्यती शर्यतीचा त्यांनी दिलेला आहे. मी सुद्धा विषय तसाच देतोय, काय म्हणायचं आहे बघा फक्त, आणि कार्यक्रमाची सांगता करतोय. म्हणायचं आहे काय, कार्यक्रमाची सांगता म्हणायचं आहे काय, बुवांचीच चाल त्यांनीच दिली. रत्नागिरीत या नांगरणीत हाय बैल जोड्यांची हवा, जरा उपर लाव, निर्भीडवाना सांगू मी किती. त्या बैलाला चालवला एक जॉकी असतो, जॉकी, आणि त्या बैलाचा स्टॅमिना वाढवण्यासाठी त्या घोड्याला पळवलं जातं त्याच्याबरोबर. लक्षात घ्या शर्यतीचा विषय. सांगू मी किती हरली मती सांगून या येड्याला, तो जॉकी म्हणतोय, अरे बैल दे मला, मी त्याला आखाड्यामध्ये आणतो, या शर्यतीच्या आखाड्यामध्ये, आणि मी पळवतोय त्याला, मग तुझी किंमत तुला काय असेल ती मी देईन. सांगू मी किती हरले मती, किती सांगू या येड्याला, आणि त्याला आखाड्याला मी झुंपीन बैल गाड्याला, आणि त्याला आखाड्याला मी झुंपीन बैल गाड्याला.
आमच्या गाड्याला बैल गाड्याला, आमच्या खाड्याला तुमकीन बैल गाड्याला.
सांगू मी किती हरले मती, सांगू येड्याला, सांगू मी किती हरले मग किती सांगू या येड्याला, आणि त्याला आखाड्याला मी झोपीन बैल गाड्याला, आणि त्याला आखाड्याला मी झोपीन बैल गाड्या.
आमच्या खाड्याला मी तुमकीन बैल गाड्याला, आमच्या खाड्याला मी तुमकीन बैल गाड्याला.
वा, तुम्हाला स्वप्नात गण येऊन म्हणतो, काहीतरी म्हटले, स्वप्नात गण येऊन म्हणतो, तुम्हाला स्वप्नात सचिन बुवा दिसल. जसा शेनवारला सचिन दिसत होता तसा तुम्हाला सचिन बुवा दिसणार. आणि म्हणून वेळेचं बंधन राखून कार्यक्रम करतोय, तुम्ही सुद्धा राखावं. आणि पहिली दुसरी फेरी संपवतोय, तुम्हाला दुसऱ्या फेरीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.